नमस्कार मित्रांनो, JPMaths मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मित्रांनो पोलीस भरतीचा सर्वात आवडता टॉपिक, तो म्हणजे शेकडेवारी. त्यात प्रामुख्याने मित्रांनो आपण अशा टाईपचे प्रॉब्लेम बघणार आहोत, जसे 200चा शेकडा 25 किती असेल, तसेच किंवा 100च्या 18% किती असतील, अशा टाईपचे प्रॉब्लेम आपण मित्रांनो अगदी पेन न उचलता कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये फक्त सेकंदात मित्रांनो सर्व प्रश्नांची उत्तरे येणार म्हणजे येणारच. त्यासाठी मित्रांनो आपल्याला काही बेसिक गोष्टी जाणून घ्यावा लागेल. बेसिक जर मित्रांनो आपलं पक्क असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम हे सहज सॉल्व्ह करता येतात. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता मित्रांनो तुम्ही शेकडेवारीचं बेसिक लक्षात घ्या, जेणेकरून आपले प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होतील. बेसिक मध्ये मित्रांनो आपल्याला तीन गोष्टी प्रामुख्याने बघायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो बघा, जर तुम्ही हा percentage लिहिला, percentage म्हणजे काय समजून घ्या तुम्ही. आता ए पर्सेंट लिहिला म्हणजेच काय मित्रांनो, इथे वर ए लिहायचा आणि भागीला काय करायचं मित्रांनो 100, म्हणजे जे पण असेल percentage ला समजून घ्या. आता तुम्ही 5% लिहिला तर काय असेल 5 भागीला 100, बरोबर. म्हणजे या percentage चा उपयोग काय मित्रांनो, तर 1 भागीला 100. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर. लक्षात आलं मित्रांनो, percentage म्हणजे 1 भागीला 100. आता दुसरी बेसिक गोष्ट मित्रांनो आपल्याला माहिती आहे मित्रांनो, चा, ची, चे, च्या यापैकी प्रश्नात कोणताही असेल मित्रांनो तर आपण काय करतो, नेहमी काय करतो आपण गुणाकार करतो मित्रांनो. हे सगळ्यांना माहित असतं मित्रांनो, चा, ची, चे काय असतं आपला गुणाकार, बरोबर. आणि अजून तिसरी बेसिक गोष्ट मित्रांनो, आपल्याला percentage हे लवकर सॉल्व्ह करायचं आहे, त्यामुळे मित्रांनो आपल्याला ऑप्शनची मदत घ्यावी लागेल. आणि ऑप्शनची मदत घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय कामात येईल मित्रांनो, तर आपल्याला आकड्यांची बेरीज ही कामात येईल मित्रांनो, बरोबर. आकड्यांची बेरीज, बरोबर. ती कशी करतात मित्रांनो, आपण एक्झाम्पलच्या साहाय्याने ती समजून घेऊ. आपण पुढे एक्झाम्पल घेऊ, त्यात मित्रांनो मी तुम्हाला आकड्यांच्या बेरीज आणि ऑप्शनचा उपयोग करून अगदी सेकंदात कमीत कमी कॅल्क्युलेशन मध्ये प्रॉब्लेम कसं सोडवायचं ते आपण बघणार आहोत मित्रांनो. तर बघूया मित्रांनो पहिला प्रश्न. पहिला प्रश्न मित्रांनो अगदी पेन न उचलता आपण सॉल्व्ह करू शकतो. पहिल्या प्रश्नात काय दिलंय मित्रांनो आपल्याला, 800 चे 90% आपल्याला काढायचे, बरोबर. मग कसं काढणार मित्रांनो, बघा पहिले लिहायचं 800, लिहिलं 800, बरोबर. आता चे च्या ची म्हणजे काय असतो मित्रांनो, गुणाकार, सगळ्यांना माहिती आहे. आणि काय काढायचंय आपल्याला त्याचे 90%, बरोबर. आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हाही हा percentage असेल मित्रांनो आणि त्याच्यासोबत गुणाकाराला 2 झिरो असतील तर हा पूर्ण percentage आणि गुणाकाराचे 2 झिरो कॅन्सल होतात. कसे कॅन्सल होतात मित्रांनो, बघा percentage म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय काय असतो मित्रांनो, तो असतो 1 भागीला 100, बरोबर. आणि त्याला गुणीला जर 2 झिरो असले तर हे 2 झिरो आणि हे 2 झिरो कॅन्सल होतात, बरोबर. म्हणजे आता याच्यानंतर मित्रांनो जेव्हाही percentage दिसेल त्याला कॅन्सल करायचे आणि 2 झिरो कॅन्सल करायचं, म्हणजे अगदी सेकंदात आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. जसं बघा मित्रांनो, ह्या एक्झाम्पल मध्ये बघा हा percentage आहे, हा percentage कॅन्सल करतो आणि हे 2 झिरो कॅन्सल करतो, बरोबर. मग आता काय उरलंय माझ्याकडे, फक्त 8 उरलाय आणि इकडे 90 उरलाय आणि त्यांचा काय करायचंय गुणाकार. 8 गुणिला 9 किती होणार आहे 72 आणि त्याच्यावर हा 0, म्हणजे याचा आन्सर येईल 720. पर्याय क्रमांक 4 असेल आपलं उत्तर. सिंपल, अगदी सेकंदात मित्रांनो पेन न उचलता तुम्ही अशा टाईपचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपली प्रॅक्टिस होईल. असे चिल्लर प्रॉब्लेम मित्रांनो पोलीस भरतीच्या प्रत्येक जिल्ह्याच्या पेपरमध्ये येत असतात. बघा मित्रांनो, याला सॉल्व्ह कसा करायचा, अगदी पेन न उचलता तुम्ही सॉल्व्ह करू शकता, ओरली सुद्धा सांगू शकता मित्रांनो तुम्ही याचं उत्तर. बघा मित्रांनो, काय विचारलंय, 100चे 28% आपल्याला विचारलंय, बरोबर. मग मी इथे लिहिला 100, च्या जागेवर गुणाकार आणि हा 28% जसाच तसा लिहेल, बरोबर. मग मी काय सांगितलंय मित्रांनो तुम्हाला, जर तुम्हाला हा percentage कॅन्सल करायचा असेल तर तुम्हाला कोणतेही 2 झिरो कॅन्सल करावे लागतील, बरोबर. 2 झिरो कॅन्सल झाला, 1 गुणिला 28 म्हणजेच किती होणार आहे मित्रांनो 28. हे असेल तुझं उत्तर, पर्याय क्रमांक 2. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपली प्रॅक्टिस होईल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो मी तुम्हाला दोन मेथडने सॉल्व्ह करून दाखवणार. तुम्हाला जी मेथड बेस्ट वाटत असेल त्या मेथडने मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करायचं. बघा मित्रांनो, पहिली मेथड मित्रांनो काय करणार, आपल्याला 1500 चे 12% आपल्याला विचारलंय. मग मी इथे लिहिल 1500, बरोबर, चे म्हणजे काय असतो आपला गुणाकार आणि असेल आपला हा 12%, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, जेव्हाही तुम्ही हा percentage कॅन्सल करणार तेव्हा तुम्हाला 2 झिरो कॅन्सल करावे लागतील, बरोबर. मग आता मला सांगा आपल्याकडे उरलं काय मित्रांनो, हा 15 उरलाय आणि हा 12 उरलाय, बरोबर. मग यांचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. सांगा मग किती होईल, 12 पंचे 60, इथे येईल 0, 4 जाईल 6, बरोबर. मग काय येईल 12 1 12, 12 आणि 6 किती होणार आहे 18, बरोबर. म्हणजे 180 असेल आपलं उत्तर, पर्याय क्रमांक 1 असेल आपलं आन्सर, बरोबर. ही झाली मित्रांनो आपली ट्रॅडिशनल मेथड. आता बघूया मित्रांनो दुसरी मेथड जी आकड्यांच्या बेरजेवर अवलंबून आहे, बरोबर. आता मित्रांनो इथे तर गुणाकार सोपा होता तर तुम्ही गुणाकारच करा मित्रांनो, बरोबर. पण जिथे आकड्यांची बेरीज लावायची असेल त्याने पण आपला आन्सर लवकर येतं मित्रांनो. बघा कसं लावणार मित्रांनो, बघा आता हा काय मित्रांनो 1500 च्या 12%, बरोबर. आता इथे काय करणार मित्रांनो, मी फक्त आकड्यांची बेरीज करणार आणि त्यांचा गुणाकार. सांगा याची आकड्यांची बेरीज किती होणार आहे, 5 आणि 1 6, बरोबर. याची आकड्यांची बेरीज किती होणार आहे, 2 आणि 1 3, बरोबर. त्यांचा काय करू आपण आता गुणाकार. सांगा किती होणार आहे, 18, बरोबर. 18ची आकड्याची बेरीज किती होईल मित्रांनो, 8 आणि 1 9, बरोबर. म्हणजेच माझ्या उत्तराच्या पण आकड्यांची बेरीज किती असेल मित्रांनो, 9, बरोबर. मग जिथे आकड्यांची बेरीज 9 असेल ते माझं उत्तर असू शकतं, पण जिथे 9 असणार नाही ते माझं उत्तर कायम नसणार आहे. जसं मित्रांनो या दुसऱ्या ऑप्शन मध्ये आकड्यांची बेरीज किती होते बघा, 7 आणि 1 8, 8 5 13, 13 म्हणजे 3 आणि 1 4, बरोबर. आकड्यांची बेरीज 9 यायला पाहिजे होती पण आली किती 4, मग हे उत्तर आपलं नसणार आहे, बरोबर. पुढचं एक्झाम्पल, इथे तर आकड्यांची बेरीज फक्त 3 आहे, हे सुद्धा नसणार आहे, 9 यायला पाहिजे होती. इथे बघू 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, 10 आलं, परत आकड्यांची बेरीज 1 आली, 9 यायला पाहिजे होती, हे सुद्धा नसणार आहे. मग उरलं काय मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 असेल आपलं उत्तर, सिंपल. आता मित्रांनो इथे 15 गुणिला 12 होतं, तर मित्रांनो तुम्ही लवकर गुणाकार केला म्हणून आन्सर काढला, पण अशा संख्या येतील तिथे तुम्हाला गुणाकाराला वेळ लागेल, तेव्हा मित्रांनो तुम्हाला आकड्यांची बेरीज ही कामात येईल. अजून बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल, अजून आपली प्रॅक्टिस होईल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 2.5 चे 20% आपल्याला काढायचंय, बरोबर. पॉइंट असला म्हणून घाबरायचं काम नाही मित्रांनो, अगदी सेकंदात आपण याचं पण उत्तर काढणार आहोत. पॉइंट सोबत कसं खेळायचं मित्रांनो आपण आता या एक्झाम्पल मध्ये बघणार आहोत. आता आपल्याला काय दिलं मित्रांनो, आपल्याला 2.5 चे म्हणजे काय असेल आपला गुणाकार आणि 20%, बरोबर, हे आपल्याला दिलंय, बरोबर. आता मित्रांनो इथे 2 0 आहे का, 2 0 नाहीये, बरोबर. मग मी काय सांगितलं होतं मित्रांनो तुम्हाला, 2.5 असेल गुणिला 20 लिहायचं आणि percentage असेल भागीला 100, बरोबर. इथपर्यंत माहिती आहे आपल्याला. मग हा एक 0 गेला, हा एक 0 गेला, बरोबर. मग मला सांगा आता उरलं काय, बघा याला भाग जातोय 2 1 2 आणि 5 2 10, बरोबर. मग आता उरलं काय मित्रांनो आपल्याकडे, बघा आता हा 2.5 उरला आहे आणि हा भागीला 5 असेल, 2.5 आणि भागीला 5 असेल, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, तुम्हाला पॉइंट आला म्हणजे प्रॉब्लेम येतो, बरोबर. मग सांगा आता इथे पॉइंट नंतर किती नंबर आहे, पॉइंट नंतर 1 नंबर आहे. बघा जेवढे नंबर पॉइंट नंतर असतील मित्रांनो तेवढे 0 फक्त खालच्या संख्येवर द्यायचं आणि आपलं आन्सर काढायचं. जसं मला सांगा मित्रांनो इथे पॉइंट नंतर एकच नंबर आहे, मग मी तो नंबर लिहिला, पूर्ण नंबर लिहिला 25, पॉइंट काढून टाकला, पॉइंट नंतर एकच नंबर होता, खालच्या नंबरवर तेवढे 0 द्यायचे, म्हणजे याच्यावर फक्त एक 0 दिला, सिंपल. आता याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करता येतं. सांगा आता किती जाईल, 25 1 25, 25 दुने 50, 1/2, अख्ख्या जगाला मागे इथे 1/2 म्हणजे काय येतो 0.5, बरोबर. पर्याय क्रमांक 1 असेल आपलं उत्तर, सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पाचवं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 24 चे 24% आपल्याला विचारले. मग कसं करणार मित्रांनो, अगदी सेकंदात आपण याचं उत्तर काढू. काय करणार मित्रांनो, बघा इथे 24 लिहिला, चे म्हणजे असतो आपला गुणाकार आणि 24, बरोबर. आता percentage म्हणजे मी काय सांगितलं होतं मित्रांनो, भागीला 100, म्हणजे इथे काय करावं लागेल आपल्याला भागीला 100, कारण इथे काही 2 0 नाही, आपण त्याला कॅन्सल करू शकत नाही. मग पुढची स्टेप काय करणार मित्रांनो, या दोघांचा गुणाकार करावा लागेल. आता सगळ्यांना माहित आहे मित्रांनो 24चा वर्ग होतो कसा, बरोबर. 24चा वर्ग तुम्हाला जर माहित असेल मित्रांनो तर तुमचा वेळ वाचेल. 24चा वर्ग काय असेल मित्रांनो, 576, बरोबर, आणि भागीला काय असेल 100, बरोबर. मित्रांनो तुम्हाला जर कॅल्क्युलेशन मध्ये इम्प्रूव्ह व्हायचं असेल तर 30 पर्यंत तुमचे पाढे पाठ पाहिजे, 30 पर्यंत तुमचे वर्ग पाठ पाहिजे आणि 10 पर्यंत तुमचे घन पाठ पाहिजे मित्रांनो, तेव्हा तुमचं कॅल्क्युलेशन इझी होईल. जसं मी ते आता 24 गुणिला 24 करण्यापेक्षा डायरेक्ट त्याचा वर्ग माहिती आहे 576, बरोबर. आता 576 भागीला 100, बरोबर. मग कसं लिहिणार मित्रांनो, बघा आता खाली जेवढे झिरो असतात मित्रांनो तेवढे नंबर हे पॉइंट नंतर येतात, बरोबर. आता खाली किती झिरो आहे, 2 झिरो, मग मी लिहिणार इथे 5, बरोबर, आणि हा 76, बरोबर लिहिला हा संख्या. आता मला सांगा खाली किती झिरो आहे, 2 झिरो, तर पॉइंट नंतर किती नंबर येणार आहे, 2, बरोबर. या एकक स्थानच्या अंकापासूनच मोजायचं असतं, बरोबर. मोजा आता 1 आणि 2, बरोबर, इथे येईल पॉइंट, म्हणजे याचा आन्सर आलं 5.76, पर्याय क्रमांक 2. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम. बघा मित्रांनो, ह्या एक्झाम्पल मध्ये आकड्यांच्या बेरजेने अगदी सेकंदात याचं उत्तर कसं येतं मित्रांनो. पहिले मी तुम्हाला आकड्यांच्या बेरजेने सांगतो, नंतर मित्रांनो आपल्या ट्रॅडिशनल मेथडने शिकवतो. आता बघा मित्रांनो, आपल्याला काय काढायचंय, आपल्याला 600 चे च्या म्हणजे काय असतो आपला गुणाकार 18.5%, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, आपल्याला हे कॅल्क्युलेशन करायला काय करावं लागेल, हे percentage गेला, 2 झिरो गेला, पण नंतर काय करू आपण 6 गुणिला 18.5 करू, बरोबर. पण आपल्याला करायला वेळ लागेल. मग बघा मित्रांनो, अगदी सेकंदात आपण याचं उत्तर काढू, ते पण आकड्यांच्या बेरजेनं. बघा मित्रांनो, इथे आकड्यांची बेरीज किती येईल, 6, बरोबर, एकच आकडा आहे. इथे बघा किती येणार आहे, 8 आणि 1 9, 9 आणि 5 किती झाले 14, 14 आणि परत किती होणार मित्रांनो, ते होतील 5, म्हणजे गुणिला 5, बरोबर. आता या दोघांचा गुणाकार करा, 6 पंचे किती झाले मित्रांनो 30, परत आकड्यांची बेरीज किती असणार आहे 3, बरोबर. म्हणजे माझ्या उत्तराच्या आकड्याची बेरीज जर 3 असेल ते असेल माझं उत्तर. बघा मग मित्रांनो, आता बघा इथे आकड्यांची बेरीज किती येत आहे, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4, बरोबर. येते का 3, येणार नाही, म्हणजे ऑप्शन कट, बरोबर. दुसरं एक्झाम्पल मित्रांनो, आकड्यांची बेरीज किती येते मित्रांनो, 3 येते, बरोबर. हे आपलं उत्तर असू शकतं, बाकीचं जर डिस्कार्ड झालं तर आपलं एक कन्फर्म उत्तर असेल. बघूया पुढचं ऑप्शन मित्रांनो, इथे आकड्यांची बेरीज 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, बरोबर, 5 येते मित्रांनो, येईल का आपल्याला 3 पाहिजे होते, हे ऑप्शन सुद्धा कट. इथे तर आकड्यांची बेरीज फक्त 1 येते म्हणून हे सुद्धा कट. मग उरलं काय मित्रांनो, पर्याय क्रमांक 2 असेल आपलं उत्तर. सिंपल, अगदी कमीत कमी कॅल्क्युलेशनने मित्रांनो तुम्ही आकड्यांच्या बेरजेने सॉल्व्ह करू शकतो. जर मोठा गुणाकार आला तर आपल्याला करायला वेळ लागतो, त्यासाठी आकड्यांची बेरीज सुद्धा तुम्ही ट्राय केली पाहिजे. बघूया मित्रांनो आता ट्रॅडिशनल मेथडने याला कसं सॉल्व्ह करतात. बघा आता काय करू आपण ट्रॅडिशनल मेथडने, बघा हे 2 0 गेले तर हा percentage गेला, मग उरलं काय मित्रांनो आपल्याला 18.5 गुणिला आपल्याला काय करावं लागेल 6. मग सांगा आता किती होणार आहे, आता 6 पंचे 30, आजच्याला जाईल 3, 8 सक 48, 48 आणि 3 किती होणार आहे मित्रांनो 51, बरोबर. आजच्याला जाईल 5, 6 1 6, 6 5 11, बरोबर. इथे येईल पॉईंट, म्हणजे आन्सर काय आलं 111, बरोबर. हा जरी गुणाकार इझी होता मित्रांनो, याच्यामध्ये जर दोन अंकीचा गुणाकार आला तर आपल्याला वेळ लागतो, म्हणून मित्रांनो आकड्यांची बेरीज आपल्यासाठी बेस्ट मेथड आहे. बघूया पुढचं एक्झाम्पल.
पुढचा प्रॉब्लेम मित्रांनो जळगाव पोलीसच्या एक्झाम मध्ये आला होता. एकदम चिल्लर प्रॉब्लेम मित्रांनो. बघा 250 चे 10% विचारणार आहे. मग मी इथे लिहिणार 250 चे म्हणजे आपला गुणाकार आणि हा असेल 10%, बरोबर. आता बघा हा percentage असेल, आपल्याला 2 झिरो कट करायचे, कोणतेही कट करा. काय उरलंय मित्रांनो आता 25 गुणिला 1 काय होणार आहे 25, बरोबर. मग उत्तर काय असेल आपल्याला पर्याय क्रमांक 2. सिंपल, अगदी पेन न उचलता मित्रांनो तुम्ही अशा टाईपचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपली प्रॅक्टिस होईल. पुढच्या प्रश्नात मित्रांनो आपला 320 चे 8% चे 9% किती होतात असं आपल्याला विचारलंय. बघा मित्रांनो पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये मित्रांनो मॅक्झिमम टाइम मित्रांनो तुमचं ऑब्झर्वेशन काय असणार आहे, तुमचं उत्तर. बघा मित्रांनो सगळ्या ऑप्शन मध्ये सारखाच आकडा आहे मित्रांनो, फक्त पॉइंटचा फरक आहे. मग आपल्याला कॅल्क्युलेशन करायची गरज आहे का मित्रांनो? इथे ऑलरेडी त्यांनी कॅल्क्युलेशन करून दिले, आपल्याला फक्त पॉइंट ऍडजस्ट करायचा आहे मित्रांनो. तो कसा बघा मित्रांनो, आता 320 लिहिलंय बरोबर, चे म्हणजे आपला गुणाकार, 8 म्हणजे काय असेल मित्रांनो आता बघा 8% म्हणजे भागीला 100 बरोबर, गुणाकार 9 म्हणजे परत भागीला 9% म्हणजे भागीला 100 बरोबर. आता मला सांगा मित्रांनो हा एक झिरो गेला, हा एक झिरो गेला बरोबर. आता खाली किती झिरो उरले मित्रांनो आपले, बघा आता खाली किती झिरो उरले, हा 1 आणि हा 2 बरोबर. खाली उरले मित्रांनो 3 झिरो बरोबर. जेवढे झिरो मित्रांनो खाली उरतात तेवढे पॉइंट नंतर काय असतात नंबर. आता याचा गुणाकार करत बसायचं का मित्रांनो, त्यांनी ऑलरेडी गुणाकार करून दिलाय, तो काय येतो मित्रांनो 2304 बरोबर. आता मला सांगा मित्रांनो आपले किती झिरो उरले खाली, 3 झिरो. मग पॉइंट नंतर किती नंबर पाहिजे, 3 नंबर. मग मोजा आता 1 2 3, मग इथे येईल पॉइंट, म्हणजे आन्सर येईल मित्रांनो 2.304. पर्याय क्रमांक 2 असेल आपलं उत्तर. सिंपल. काय केलं मित्रांनो आपण इथे फक्त पॉइंट ऍडजस्ट केला. हे कॅल्क्युलेशन करत बसले तर मित्रांनो आपला वेळ वाया जाईल. मित्रांनो एक्झाम मध्ये आपला वेळ कसा वाचेल या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात मित्रांनो. एकदम छोटी गोष्ट होती पण त्या छोट्या गोष्टीचा मोठा इम्पॅक्ट असतो. बघा इथे काय केलं आपण, हे कॅल्क्युलेशन करायला आपल्याला काहीतरी वेळ लागला असता बरोबर, ऑलरेडी दिले, फक्त काय केलं आपण पॉइंट ऍडजस्ट केले. बघा हा एक पॉइंट कॅन्सल झाला, इथे एक उरलाय आणि इथे 2, किती आहेत खाली पॉइंट, खाली 3 पॉइंट आहे मित्रांनो. जर खाली 3 पॉइंट असतील तर तेवढे पॉइंट नंतर नंबर असतात, मग इथे पॉइंट नंतर 3 नंबर, पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होतं. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 825 चे 4% विचारले. कसं करणार मित्रांनो, इथे तर आपल्याला काही 2 झिरो दिसत नाही, कॅन्सल करू शकत नाही. मग बघा मित्रांनो आकड्यांची बेरीज याच्यासाठी बेस राहील. बघा काय करायचं आपल्याला, 825 च्या म्हणजे गुणाकार जे 4% आपल्याला काढायचंय बरोबर. मग सांगा मित्रांनो इथे आकड्यांची बेरीज करा बरं, किती येणार आहे, 8 आणि 2 10 झाले, 10 आणि 5 15, 15 परत आकड्यांची बेरीज किती येणार आहे, 6 येणार आहे, 5 आणि 1 6 बरोबर, आणि इकडे तर 4 आहे, 6 चौक 24 बरोबर. मग आकड्यांची बेरीज किती पाहिजे आपल्याकडे, आकड्यांची बेरीज पाहिजे फक्त 6, बरोबर. उत्तराचे ज्या ऑप्शनच्या आकड्यांची बेरीज 6 असेल ते असेल आपलं उत्तर. बघूया मित्रांनो, इथे किती होते आकड्यांची बेरीज? 4 आणि 2 6, 6 आणि 5 किती झाले? 11, 11 परत 1 आणि 1 2 होतंय, येणार नाही, 6 पाहिजे होतं, बरोबर. इथे किती होतंय? 4 आणि 3 7, येणार नाही कारण की 6 पाहिजे होतं, बरोबर. पुढचा ऑप्शन बघूया आता, 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, परत आकड्यांची बेरीज किती आली? 1. येईल का मित्रांनो? येणार नाही. मग काय येईल मित्रांनो? 3 आणि 3 6, बरोबर. पर्याय क्रमांक 4 असेल आपलं उत्तर. सिंपल, अगदी पेन न उचलता मित्रांनो तुम्ही आकड्यांच्या बेरजेने कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. अशाच शॉर्ट ट्रिकसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल मित्रांनो. शेवटचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 509.99 चे 33.33% आपल्याला काढायचंय. कसं काढणार मित्रांनो? अगदी पेन न उचलता आपल्या मेथडने आपण याला सॉल्व्ह करू शकतो. कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो बघा आता. आता मित्रांनो इथे 509.99 बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, percentage मध्ये मित्रांनो आपल्याला अप्रॉक्सिमेशन सुद्धा घेतलं तरी आपलं उत्तर जवळजवळ हे सारखं येतं. आता मला सांगा मित्रांनो, हे 509.99 हे कोणाच्या जवळ आहे? सगळ्यांना सांगता येईल, हे सर 510च्या जवळ आहे, बरोबर. 510 लिहिलं, चे म्हणजे काय असेल आपला गुणाकार, बरोबर. आता वरती काय लिहिलंय मित्रांनो आपला बघा 33.33% आणि या percentage म्हणजे असतो आपला भागीला 100, बरोबर. मग मला सांगा मित्रांनो, आता हा काय आहे आपला 510 आहे, बरोबर. मग मी याला लिहिणार 510 ऍज it is गुणाकार, बरोबर. आता बघा मित्रांनो, या वरच्या नंबरला जर तुम्ही 3 ने मल्टिप्लाय केलं तर हे किती येणार आहे मित्रांनो? येईल 99.99, म्हणजे लगभग काय मित्रांनो 100. म्हणजे याला कितीचा भाग जाईल मित्रांनो? 33.33 चा, 33.33 एक 1 आणि 33.33 गुणिला 3 केल्यानंतर किती येतात? जवळजवळ 100, म्हणजे 1/3. म्हणजे काय उरलं मित्रांनो? 1/3, बरोबर. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, हा वरचा नंबर असेल आणि हा खालचा नंबर असेल, याच्यामध्ये काय होतो मित्रांनो? भागाकार. मग याला भागा मित्रांनो, कितीचा भाग येईल? 17 त्रिक 51, बरोबर. म्हणजे काय येईल मित्रांनो? 170 याचा असेल आन्सर. सिंपल मित्रांनो, फक्त तुमच्या ऑब्झर्वेशनने तुम्ही कॅल्क्युलेशन कराल मित्रांनो, नाहीतर याचं कॅल्क्युलेशन करायला तुम्हाला भरपूर वेळ लागेल. आपण काय केलं मित्रांनो, या 509 चे 510 घेतले जवळजवळ, हा 33.33 म्हणजे 33.33% म्हणजे 1/3, प्रत्येकाचा तो पार्ट असतो म्हणून लिहिलं 1/3 आणि 510 गुणिला 1/3 किती होता मित्रांनो? 170, म्हणजे पर्याय क्रमांक 4 असेल आपलं उत्तर. सिंपल. अशाच अप्रोचसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन कन्सेप्ट, एक नवीन टॉपिक सोबत. जय हिंद.